हा बोला काय काल म्हटलंय किल्ल्यावर नारायण राणे आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना वाद झाला नोंद आमने सामने आले मोठा राडा झाला अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात ही घटना दुर्दैवी वाटते पहिलं म्हणजे तू पुतळा दुर्दैवानाव हवेने पडला की तसा पडला परंतु तू पुतळा पडणं ही अतिशय दुर्दैवी आणि केवळ मराठी माणसालाच नाही तर जगामध्ये जे जे छत्रपतींवर प्रेम करतात त्यांच्या दृष्टीनं मनाला दुःख देणारी अशी ही गोष्ट आहे आणि असं व्हायला नको होतं असं प्रत्येकालाच वाटत कोण त्याच्यावर जबाबदार काय आहे ते आता चौकशी बघू आता कोणी त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केला ते सगळं हळूहळू बाहेर येईल परंतु काल आणखीन जे काही झालं तिथे म्हणजे आदित्य ठाकरे आणि नारायण राव नारा राणे नारा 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 ना यांच्या गटांमध्ये जे काही झालं थोडंफार टी व्हीला पाहिलं मला असं वाटतं की सगळ्यांना छत्रपती प्रिय आहे सगळ्यांनाच त्याच दुःख आहे आणि त्यामुळे जे आहे थोडं शांततेनं आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे आता ते का झालं हे पण हळूहळू कोण चुकलं याच्यामध्ये ते पण पोलीस इथले लोक जे आहेत ते सांगतो असं असतं कधी कधी एक जण असेल आतमध्ये आता समजा मी तुमच्या समोर बोलत असेल आणि विरोधी पक्षाचा नेता असेल त्याला जरा थांबतो आणि मी गेल्यानंतर मग तो येतो असं थोडस जर एकमेक जर समजून जर घेतलं आपण तर मला असं वाटतं की काय असे प्रकार घडणार नाही ठीक आहे संपला थोडा विषय संपला तर पण काल तर राहण्यानंतर नारायण पुढे माझा विषय संपला त्याची उत्तर दिलं साहेब आज अजित पवार गटाकडून याच मुद्द्यावरून ठिकठिकाणी आंदोलन केलं जाणार हे जर सांगितलं शांततेने सगळ्यांनी घेतलं पाहिजे छत्रपती जे आहेत सगळ्यांनाच प्रेम प्रिय होते सगळ्यांना दुःख झाले सत्तेत असताना आपल्या रिव्हर काय अजित पवार गट सत्तेत असतानाच आंदोलन करते ठीक आहे ना दुःख आहे त्याने ते जे आहेत दुःख व्यक्त करणार आहेत आता ह्याची तिसरी आघाडीची चर्चा सुरू आहे आधी पवार गट देखील जाणार का असे तुमच्याकडून आलेल्या बातम्या आहेत त्या कधी कधी आमच्या वाचनात येतात ते तुम्ही सांगा की कुठे कशा जाणार आहेत काय तुम्हाला जास्त माहिती आम्हाला काय माहिती महाराजांचा पुतळा कुतळ्यावरती राज्यामध्ये अनेक मोठे कुठे आहेत महापुरुषांचे अशा पुतळ्यांचा ऑडिट किंवा त्यांची पण पाहणी एकट करायला पाहिजे असं वाटतं जे लोक पुतळे बसवतात बनवतात आणि बनवणाऱ्यांनी पण बरोबर लक्ष तरी सुद्धा या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये शासनाने पूर्वीपासून फार कडक नियम केलेले आहे तो पुतळा कसा दिसला पाहिजे तो कसा असला पाहिजे तो बरोबर आहे का अनेक त्याचे जे आहेत ना परवानग्या घ्याव्या लागतात अनेक वेगवेगळ्या वेगळ्या कला संचलनापासून तर अनेकांच्या परवानगी असतात पी डब्ल्यू डी पण पर असेल परंतु काही चौथरा असेल कुठे पण मला असं वाटतं की हे एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अशा गोष्टी झातात याच्यामध्ये मुळात काहीतरी काही चूक आहे का पुतळा बनवण्यामध्ये मला कल्पना नाही पण मी असं ऐकतो कोण नट नटबोर्ड बनवलेले होते त्याच्यामुळे नटबोर्ड गण झाले आणि हवेण्यामध्ये तो फ्लेवर कुणी काय कोणी काय पण हे पुतळे बनवण्याचे विशिष्ट पद्धती असते त्याचे योग्य प्रकारे वेल्डिंग करणे हवा किती आहे आता वल्लभभाई पटेल यांचा एवढा पुतळा तिथे पण हवत तर परंतु सर्व प्रकारचा विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या जातात हवेचा जास्तीत जास्त रोग किती मोठा असेल काय स्पीड असेल आणि त्याप्रमाणे मजबूतीसाठी काय करायला पाहिजे त्याचा बेस कसा असला पाहिजे कुठेतरी जसं तर झालेली आहे तर नक्कीच आहे गॉडफादर नाही आम्ही नाही परंतु त्यांच्यावर आम्ही आमचं सुद्धा जे आहे त्यांच्याबद्दल असतात म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे ते काही इथे बोलून दाखवण्यासारखे नाही पण एवढंच नाही तर किमान पन्नास वेळा मंत्रिमंडळात होता आणि इतर ठिकाणांचे पत्र दिले अगोदर त्यांना जिथे जायचं होतं त्यासाठी जे आहे ते जे काही क्वालिफिकेशन पाहिजे ते नव्हतं मग त्या क्वालिफिकेशन त्यांनी प्राप्त केलं आणि नंतर त्यांनी परत हे केलं परत आम्ही त्यांना झालं मी सारखं मांडत असतो आता काय ते सरकारनं काय ठरवलं त्यांच्या काय खात्यानं आणि काय क्रीडा प्रशिक्षक क्रीडा क्षेत्रामधले जे काही क्रीडा खातं जे आहे आमचं युवक आणि क्रीडा खात त्याच्यामध्ये त्यांना त्या सगळ्यांना सामावून घ्यायचं ते ठरेल ते मला असं वाटतं की काही लोकांना त्याच्यामध्ये त्यांना त्या सगळ्यांना सामावून घ्यायचं काय ते ठरेल मला असं वाटतं की काही लोकांना ते पसंत नाही त्यांना एक विशिष्टच खाते पाहिजे आमचे पण प्रयत्न सुरू आहेत परंतु काय की काही लोकांना फंड तशी न्याय मिळतो अगदी ऑलिम्पिक आल्याबरोबर किंवा ते एखादं पदक जिंकून आल्याबरोबर मोठे फंड सुद्धा मिळतात आणि काय मिळतात आणि काही लोकांना रखडत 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 आणि आम्ही सुद्धा लढत असतो आता काय सांग

वेळ असे असते की अनेक अडचणी शहरामध्ये उद्भवतात अगदी रोगराई पासून अनेक तर ठीक आहे आता डिपार्टमेंट खातं मुख्य परंतु याच्यामध्ये जे आहेत कारण पाहिजे एवढंच मी सांगेल आणि आता मुंबई नाशिक म्हटलं तर ठीक आहे की चाळीस टक्के प्रमाणामध्ये थोडीशी सुधारणा आहे पण अजून खूप सुधारणा आवश्यक आहे मुख्यमंत्र्यांनी भेट दिली अजितदादाने दीड तास मिटिंग घेतली सर्व सेक्रेटरीज आणि सगळे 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 नॅशनल हायवे चे होते आपल्या पीडब्ल्यूडीचे होते सेक्रेटरीज होते सगळे लोक आणि मी तिथे होतो स्वतः दुसरे साहेब पण जे आहेत ऑनलाईन होते आणि अनेक ठिकाणी जे आहेत डायव्हर्शन डायवर्सन जिथं डायव्हर् जिथं डायव्हर्शन होतं त्या ठिकाणी जे नेमकं तार तो रस्ता आणि पुढचा रस्ता त्याच्यामध्ये चार इंच पाच इंच सहा इंच खाली वरतो त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या ज्या गाड्या आहेत त्या अतिशय हळू तिथून जाणार अतिशय स्वाभाविक आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते सगळं अडचणीचं काम होत होत तर ते आम्ही सांगितलं की ते अगोदर जे आहे त्याला स्लोप वगैरे व्यवस्थित म्हणजे गाड्या आवडतो जातील आणि दुसरी गोष्ट अशी होती भुसे साहेब म्हणाले होते की यांना यांना आम्ही पावणे दोनशे वॉर्डन दिलेले आहे त्यावेळेला वॉर्डन दिसत नाही वॉर्डन कोणाकडे वॉर्डन त्या पोलिसांकडे त्यांनी दिलेले आहे आणि आपल्याकडे अडिशनल डीजी कदाचित डीजी नडिशनल डीजी तर नक्कीच आहे त्यांचं काम आहे हे सगळ्या राज्यातल्या हायवेच जे आहे व्यवस्थापन करणं आणि मग तिथे थोडस नाही म्हटलं तरी शब्दाशब्दी खूप झाले तुला कुठे वॉर्डन पण आता मी बघितलं तर ठीक ठिकाण हे वॉर्डन आणि त्यांच्या तुम्ही हे उभे आहे आणि त्यामुळे ती आणि हे पण ज्या त्या ठिकाणी ज्यांना करायचे होते खट खटकी ज्याला पण म्हणू ती जे आहे कमी करण्याचं काम झाले त्यामुळे ठीक आहे आता जरा तास नाही म्हणजे मला तर चार पाच तास तरी तरी लागतात कारण काही काही ठिकाणी काही ठिकाणी जे आहेत जे अंडरपास केलेले आहेत वरून जावं लागतं त्याचं गेलेलं आहे ते परत काम सुरू आहे तरी जास्त पाऊस असल्यामुळे सुद्धा काम करताच येत नाही आणि आता पाऊस उघडला तर त्याने ते काम करतील परंतु जोपर्यंत ते समृद्धीच काम होत नाही पूर्णपणे बायपास so, तोपर्यंत या थोड्या अडचणीला निश्चितपणे लागणार आहे ला। साहेब प्रकाश आंबेडकरांनी खुली ऑफर दिली तुम्हाला की त्यांच्या मिळत नाही मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांनी मला दिलेल्या आमंत्रणाबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानलेले आहे मला असं वाटतं की हे जे प्रश्न जे आहेत सोडवण्यासाठी मी ज्या ठिकाणी आहे तिथून प्रयत्न करतोय जो जो ज्या ज्या ठिकाणी असेल त्याने त्या ता त्या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे मग जो जो कुठल्याही पक्षात असेल मी तर असे सांगतो आमचे अनेक मित्र असतात वेगवेगळ्या वे पक्षात असतात पण असाच नाही पण प्रश्न प्रश्नाच्या ओबीसी अन्याय होत असेल तर सगळ्यांनी आवाज होतो कोणी सरकारमधून मदत करेल कोण बाहेर करेल कोण आणखी कुठून करेल कोण कोर्टामधून करेल सगळ्यांनी अशा प्रकारे मदत करा आणि अन्याय होणार नाही तर काँग्रेसने एक सर्वे केलेला आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा विधानसभेच्या ऐंशी ते सर्वात कमी जागा उद्धव ठाकरे दरम्यान अशा पद्धतीचा सर्व मला काही माहिती नाही पण महाविकास आघाडीच्या बैठकीला मला काय त्यांनी बोलवलं नाही त्याच्यामुळे तिथे काय चर्चा झाली हे मला कसंच पवार पवारसाहेब काय म्हणतात उद्धवजी ठाकरे काय म्हणतात काँग्रेसचे लोक मला धन्यवाद सगळ्यांना आज जे आंदोलन आपण करतोय राष्ट्रवादी मालवणच्या घटनेबद्दल जे आपण आंदोलन करणार राष्ट्रवादी अजित पवार हे एक पाहिजे आज राष्ट्रवादी अजित पवार गुटकी से नोटीस केल्या जाण्या लागेल मालवण ची येतात काय कर अपने पक्ष जो आंदोलन क्या कर रहे हैं वो कर रहे हैं क्या कर रहे क्या कर रहे है क्या मुको आंदोलन करना हाँ तो यही है ये यह आंदोलन जो है इसको हम कहेंगे कि छत्रपति शिवाजी महाराज का ये जो स्टैचू जो पुतला जो है वो जो कारण क्या है वो तो उसकी जांच हो रही है तो उसके लिए तो कारण क्या है वो तो उसकी जांच हो रही है तो उसके लिए छत्रपति शिवाजी महाराज को मानने वाले हर शख्स को दुख हुआ है तो दुख प्रकट करने के लिए ये आंदोलन है इसे का निषेध करने के लिए नहीं दुख है करने के लिए ये आंदोलन सरकार में होते हुए भी आंदोलन हाँ सरकार में होते हुए हम दुख प्रदर्शित कर सकते हैं अगर हमको है पसंद नहीं है तो उसके बारे में हम बोल सकते हैं आप ठीक है अभी मैं जा रहा हूँ मेरे जरूर मतदार का कुछ और कुछ सवाल खड़े हुए हैं तो पानी के बारे में जरा वहाँ भी मुझे देखना बस और हमारे लोग जो है जो है ये मुख्य आंदोलन जो है संवेदना प्रकट के लिए दुख प्रदर्शित करते हैं करेंगे सभी थैंक यू थैंक यू Да не